हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आरीवर्क ब्लाऊज रेडीमेड व आरीवर्क ब्लाऊज जर बनवून आलेला असेल ब्लाऊज पीसवरती तर आपण त्या ब्लाऊज पीसचं कटिंग कसं करायचं. आता इथं बघा, मी प्रत्येक मापाचं पेपर पॅटर्न हे काढून ठेवत असते. जे काही रेग्युलरचे कस्टमर माझ्याकडे असतात त्यांचे मी पेपर पॅटर्न काढून ठेवत असते, जेणेकरून फक्त पेपर आपल्याला काढायचा आहे, अस्तरवरती ठेवायचं आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लगेचच कट करायचं. कारण आपलं मापं काढण्यापासून ते पेपर पॅटर्न बनवण्यापर्यंत तेवढा आपला वेळ आपला वाचतो. कमीत कमी एक तास आपल्याला प्रत्येक ब्लाऊजमध्ये वाचतो. त्यासाठी हे पेपर पॅटर्न काढून ठेवायचे. जर तुम्हाला पेपर पॅटर्न कसे काढायचे माहीत नसेल तर आपल्या व्हिडिओ चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत जे आपले प्रत्येक मापाचं पेपर पॅटर्न आपल्या व्हिडिओवरती मिळतात. कसे काढायचे ते आपल्याला व्हिडिओमध्ये कळतात. तर ते मी सर्व काही शिकवलेलं आहे डिटेलमध्ये, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, हे पेपर पॅटर्न होते. अशा पद्धतीने मी आता मार्किंग करून घेते. अगोदर आपण अस्तरवरती मार्किंग करून घेऊया, जेणेकरून आपल्याला सगळे पॅटर्न आपले अस्तरवरतीच मिळून जातात. आणि तेच आपण पॅटर्न अस्तरवरती जे कटिंग केलेलं असतं ते अस्तरवरचं कटिंग आपल्याला मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करायचं असतं ब्लाऊज. तर आता आपल्याला हे तर सगळं माहिती आहे, पण तरीसुद्धा कोणता पार्ट कुठे कट करायचा, कसा कट करायचा हे सगळं सविस्तर आरीवर्क ब्लाऊजचं कटिंग अजून एकदा म्हणजे पहिलासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला होता, तरीसुद्धा मी एक व्हिडिओ बनवते, कारण माझ्याकडं आरीवर्कचं ब्लाऊज आलेलं होतं. मग तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आता इथं बघा, ही कटोरी मी अशी ठेवली काय आणि अशी ठेवली काय, कशी जरी ठेवली तरीही चालेल. फक्त आपल्याला कटोरीचा जे आपण गोल आकाराचा खालचा सरळ भाग असतो तो सरळ भाग आपल्याला सरळ भागावरती अस्तरवरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने कटोरीचं मार्किंग करायचं आहे. आता मी नेहमीच कटिंगमध्ये सांगत असते, काही छोटे छोटे पॉईंट्स असतात ते जर आपण व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येतील आणि त्याच पॉईंटवर तुमचं ब्लाऊजचं फिटिंग आणि तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग हे दोन्ही पण त्याच पॉईंटवर असतं. तर बघा, अशा पद्धतीने आता कुठे तुम्ही कुठं चुकताना ते तुम्हाला व्हिडिओ बघितलं तरच कळतं, कारण आपण कटिंग कशा पद्धतीने करतो, पॅटर्न जरी काढलेले असतील पण कटिंग आपण अस्तरवरती करताना कशा पद्धतीने करतो ते तुम्हाला समजलं पाहिजे, म्हणून हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ. तर बघा, याच्या अगोदर सुद्धा मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण जसं जसं आपले नवीन नवीन कस्टमर येतात तर आपण त्याचे पेपर पॅटर्न काढून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला लक्षातही राहतं आणि त्या कस्टमरचं नाव लक्षात ठेवायचं, नाव लिहून ठेवायचं पेपर पॅटर्नवरती, जेणेकरून दुसऱ्या वेळेस ब्लाऊज आला की तेच पेपर पॅटर्न यूज करून आपण तसाच सेम ब्लाऊज कट करून शिवू शकतो. तर बघा, आता इथं बाहीसुद्धा कट मार्किंग करून झालेली आहे. सगळं माझं मार्किंग तुम्हाला बोलत बोलत करून घेतलं, एकदम फटाफट मार्किंग होतं अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही गोष्टी तुम्हाला ह्याच्यातून शिकायला पण मिळतील आणि पाहायला पण मिळतील. तर बघा, अशाच पद्धतीने मी परत पेपर पॅटर्न गुंडाळून व्यवस्थित ठेवून देते. आता इथं तुम्ही चांगला पेपर वापरला तर खूप दिवस टिकतो. आता न्यूजपेपर असला तरी 4-5 वर्ष तर आरामशीर टिकतो, कारण आपण ब्लाऊजचं कटिंग करतानाच ते पेपर यूज करतो, नाही इतर वेळा ठेवून देतो. तर बघा, अशा पद्धतीने आता माझं पूर्ण मार्किंग करून झालेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला मागचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता इथं मागचा भाग आपण कट तर करून घेतला, पण गळा कट करून नाही घ्यायचा. अजिबात गळा तुम्ही कट करून घ्यायचा नाही, कारण जर तुम्हाला आरीवर्कचं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुमचा आरीवर्कचं डिझाईन किट कशा पद्धतीने केलेलं आहे त्याच्यावर तुमचा गळा ठरतो. तर बघा अशा पद्धतीने आता पुढचं पण पॅटर्न मी कट करायला सुरुवात केलेली आहे. साईड पॅटर्न कट केला, आता कटोरी पण कट करून घेते. आता कटोरी पण मी कट करून घेते आणि त्याच्यानंतर मी ना जे बाहीचं कटिंग आहे ना ते सुद्धा कट करून घेते. पण त्या अगोदर आपल्याला खालचा आणि वरचा भाग व्यवस्थित आहे का, बरोबर आहे का ते लक्ष द्यायचं आहे आणि ते लक्ष देऊन आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा पाहू शकता तुम्ही, ही आता अशा पद्धतीने मी कटिंग तर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्स पॉईंट काढायचा आहे बाहीचा. तर बाहीचा टक्स पॉईंट काढला, एक्स्ट्राचं अस्तर वगैरे सगळं कट करून घेतलं. मेन आपल्याला योगपट्टी पण काढून घ्यायची आहे, तर इथं मेन योगपट्टी पण आपण काढून घेऊया, कट करून घेऊया व्यवस्थित. दोन्ही पण भाग खालचा वरचा आहे का ते लक्ष करून आपल्याला कट करायची, नाहीतर मग एक कमी किंवा एक जास्त अशी होऊ शकते. तर बघा आता आपलं सगळे पार्ट कट झालेले आहेत. योगपट्टी आहे, बाही आहे, साईड पॅटर्न आहे, कटोरी पॅटर्न आहे आणि बॅकचा पॅटर्न पण आहे. सो अशा पद्धतीने सगळे पॅटर्न कट करून झालेले आहेत. आणि हा आहे आरीवर्कचा ब्लाऊज. तर हा आरीवर्कचा ब्लाऊज पूर्ण बॅकला आरीवर्क आलेलं होतं. तर बघा आता इथं आरीवर्क कशा पद्धतीने दिलेलं आहे, एकदम मध्यभागीच आरीवर्क दिलेलं आहे, कुठं मागं नाही ना पुढं नाही. आता इथं असं करायचं आहे, आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि डबल फोल्ड करताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे की आरीवर्क खालचं आणि वरचं सेम येते का. तर अशा पद्धतीने खालचं आणि वरचं सेम ठेवायचं. इथं तुम्हाला जर सटकत असेल ब्लाऊज पीस किंवा समजत नसेल तर तुम्ही एकावर एक ठेवून लगेचच टाचणी लावून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पण आता इथं मला सवय असल्यामुळे मी टाचणी नाही लावणार. आता इथं आरीवर्कचं ब्लाऊज कट करताना कधी पण आरीवर्कच्या खाली आपल्याला 1 इंच प्लेन कपडा असतो ना तिथून कट करायचा आहे. आणि अशा पद्धतीने मुंड्याच्या साईडनी पण जास्त कट करून घ्यायचे. आपण इतर वेळी जास्त कट नाही करत, फक्त अर्धा इंच आपण एक्स्ट्राचा भाग कट करतो, पण आरीवर्क असेल तर जास्त कट करून घ्या, जेणेकरून शिवताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता इथं बाहीचे काठ होते हे, आता इथं काटाला सुद्धा आरीवर्क आलेलं होतं. आता इथं काटाला आरीवर्क आल्यामुळं आपल्याला एक साईडनी जॉईंट द्यावा लागणार आहे, एक साईडनी थोडासा प्लेन कपडा आहे पण एक साईडनी आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. बघा अशा पद्धतीने आता इथं जे काही आरीवर्क आहे त्याच्या खालच्या बाजूने आपल्याला 1 इंच किंवा अर्धा इंच मार्जिनसाठी ठेवायचे आहे, अर्धा इंच अशा पद्धतीने आणि कट करून घ्यायचे. आता एका साईडकडून थोडासा प्लेन कपडा होता पण एका साईडकडून थोडासा आपल्याला जॉईंट देता येणार आहे बाहीला सुद्धा. तर आता बाहीला जॉईंट कसा द्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते एका व्हिडिओमध्ये. अच्छा, ह्याच्या अगोदर सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत.
तर बघा आता अशा पद्धतीने आपल्याला जेवढा काही उरलेला कपडा आहे ना, आता इथं ना आरीवर्क एकदम मध्यभागीच केल्यासारखं झालेलं होतं त्यासाठी. तर आता इथं मी जॉईंटसाठी पण कपडा काढून घेतला आहे. आणि बघा असं आपलं भाईचं कटिंग पण कटिंग पण पूर्ण झालेलं आहे भाईचं पण. आता आपल्याला साईड पॅटर्न, योगपट्टी आणि कटोरी हे तीन पार्ट आपले समोरचे कट करायचे आहेत. तर आता जितकं काही उरलेला कपडा आहे तितका आपल्याला कुठं ॲडजस्ट होईल बघायचा, डबल फोल्ड करून बघायचा, खालचं वरचं व्यवस्थित आहे का ते बघायचा आणि हे छोटे छोटे गोष्टी आपण फॉलो करून व्यवस्थित कट करून घ्यायचे. तर आता इथं बघा, इथं साईड पॅटर्न बसत होता तर तुम्ही कट करून घेतला. आणि आता आपल्याला योगपट्टी पण कटोरी पण कट करायची. आता इथं बघा, इथं कटोरी बसत होती तर मी इथं कटोरीसुद्धा कट करून घेतली. तर अशाच पद्धतीने आपल्याला आता साईड योगपट्टी पण कट करून घ्यायची आहे. तर बघा आता इथं अशा पद्धतीने मी आता योगपट्टी पण लगेचच थोडासा कपडा साईडचा उरलेला होता तिथं मी योगपट्टी पण कट करून घेते. आणि उरलेल्या लगेचच आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या पण काढून घ्यायच्या. आता इथं पायपिंग मला फक्त आणि फक्त पुढच्या गळ्यालाच द्यायचं आहे, मागच्या गळ्याला पायपिंग नाही करायचं, कारण आरीवर्क होतं त्यासाठी काही गरज नाही पायपिंग करायचं, फक्त आपल्याला पलटी मारून दाबटीप द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं आता कटिंग झालेलं आहे. आता सगळंच आपलं कटिंग झालं, योगपट्टी झालेली आहे, कटोरी, साईड पॅटर्न, बाही आणि बॅक पॅटर्न. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, प्रश्नाचं उत्तर पण नक्कीच देईल. आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला शिकायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजून नवीन नवीन तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि आपण लवकरच क्लासेससुद्धा तयारी केलेली आहे, लवकरच क्लासेससुद्धा सुरुवात करूया. थोडं सणाची गडबड आहे त्यामुळं थोडंसं लेट होतंय, पण तुम्हाला सगळं शिकायला मिळेल.